नमस्कार मंडळींनो, आपले स्वागत आहे मंदिर यात्रा विथ निकुराज या चॅनलवरती. आणि आज आपण बघणार आहोत मकर संक्रांती विशेष धार्मिक व वैज्ञानिक कारणे. मकर संक्रांतीला फक्त तिळगुळच का दिला जातो? सोनं चांदी नाही, पण तिळगुळ. यामागे दडले आहे हजारो वर्षाचं धार्मिक रहस्य आणि विज्ञान. मकर संक्रांती म्हणजे काय? मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र आणि ऊर्जा परिवर्तनाचा सण आहे. या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि उत्तरायण सुरू होते. उत्तरायण म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा काळ, नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे जाण्याची दिशा. पण प्रश्न असा आहे, फक्त तिळगुळच का? याचं कारण दोन भागात आहे. एक धार्मिक कारण आहे आणि एक आहे वैज्ञानिक कारण. तर प्रथम आपण धार्मिक कारण जाणून घेऊया. धार्मिक कारण शास्त्र काय सांगतात? तिळाचे महत्त्व. पुराणानुसार तीळ हे यमदेवाला प्रिय, तीळ पितृदोष नाशक मानले जातात. तीळ दान केल्याने पापक्षालन, पूर्वजांचे आशीर्वाद, ग्रहदोष कमी होतात. मनुस्मृती आणि स्कंद पुराणात तीळ दानाला महान दान म्हटलं आहे. गुळाचे महत्त्व. गूळ म्हणजे गोडवा, मधुरवाणी, प्रेम आणि आपुलकी. म्हणजेच आपण म्हणतो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. याचा अर्थ जुन्या भांडणांना विसर, मनातील कटुता सोड, नात्यांमध्ये गोडवा आण. आणि त्यामधले आता दुसरे कारण जे आहे ते वैज्ञानिक कारण, शरीर आणि ऋतूचा संबंध. हिवाळ्यात शरीरात काय होते? मकर संक्रांती ही हिवाळ्यात मध्येच येते. या काळात थंडी वाढते, शरीरातील उष्णता कमी होते, सांधेदुखी, सर्दी, खोकला वाढतो. तीळ नैसर्गिक उष्णता स्रोत आहे. तीळ शरीरात उष्णता निर्माण करतात, हाडे मजबूत करतात, सांधेदुखी कमी करतात, कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन भरपूर. आणि गूळ नैसर्गिक औषध, रक्तशुद्धी करतो, पचन सुधारतो, थंडीपासून संरक्षण करतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. म्हणूनच तीळ आणि गूळ परिपूर्ण आरोग्य संयोजक. स्त्रियांसाठी विशेष महत्त्व. मकर संक्रांतीला वाण देण्याची परंपरा आहे.
तिळगुळ वाण देण्याचा अर्थ सौभाग्यवृद्धी, आरोग्य रक्षण, कुटुंबात शांतता, नकारात्मक ऊर्जा दूर. वाण देता येत नसेल तर काय करावे? जर कोणत्याही कारणामुळे वाण देता येत नसेल तर तिळगुळ देवाला अर्पण करा, सूर्यदेवाला अर्घ द्या, गरिबांना अन्न किंवा धान्य दान करा. भाव महत्त्वाचा आहे, वस्तू नाही. आध्यात्मिक संदेश: तिळगुळ फक्त पदार्थ नाही, तीळ कठीण परिस्थितीत टिकून राहण्याची शक्ती, गूळ गोड स्वभाव आणि प्रेम. जीवनात कितीही कठीण वेळ आली तरीही गोड राहा, हाच संक्रांतीचा संदेश. मकर संक्रांती हा फक्त सण नाही, तो जीवन जगण्याची दिशा दाखवणारा दिवस आहे. मकर संक्रांती का साजरी करतात? अतिशय गूढ रहस्य. ज्या दिवशी सूर्य दिशा बदलतो त्या दिवशी फक्त निसर्गच नाही, तर मानवाचं नशीबही वळतं. हा फक्त सण नाही, हा आहे कर्म, काळ आणि चेतनेचा संगम. सूर्यदेव काळाचे अधिपती. हिंदू शास्त्रानुसार सूर्य म्हणजेच काळ, म्हणजे याला टाईम म्हणतात. दिवस, रात्र, ऋतू, आयुष्याची गती सगळं सूर्याच्या नियंत्रणात आहे. म्हणूनच मकर संक्रांती म्हणजे काळ परिवर्तनाचा क्षण. संक्रांती म्हणजे काय? संक्रांती म्हणजे एका राशीतून दुसऱ्या राशीत होणारा प्रवेश. परंतु मकर संक्रांती ही विशेष का? कारण इतर संक्रांती चंद्र व नक्षत्रांशी जोडलेल्या, पण मकर संक्रांती थेट सूर्याच्या उत्तरायण प्रवासाशी जोडलेली आहे. म्हणूनच याला मकर संक्रांती म्हणतात. सूर्य शनी संघर्ष आणि समाधान. पौराणिक कथा सांगते, सूर्य तेजस्वी, अभिमानी, शनिदेव संयमी, शांत आणि न्यायप्रिय. मतभेद असूनही सूर्यदेव दरवर्षी मकर राशीत येतात. हा संदेश आहे, अहंकार झुकवा, संबंध जपा, कर्तव्य निभवा. मकर संक्रांती आपल्याला अंतर्मुख होण्यास शिकवते. उत्तरायण देवांचा दिवस का? शास्त्र सांगतात, उत्तरायण म्हणजे देवाचा दिवस, दक्षिणायन म्हणजे पितरांचा काळ. उत्तरायणमध्ये जपाचे फल वाढते, दानाचे पुण्य दुप्पट होते, साधनेला वेग मिळतो. म्हणूनच संत, ऋषी, योगी या काळात कठोर साधना करतात. मोक्षद्वार का उघडते? गरुड पुराणात सांगितले आहे, उत्तरायणात देह सोडल्यास उच्च लोकांची प्राप्ती होते.
भीष्म पितामह, योगी, तपस्वी या सर्वांनी उत्तरायणाचीच वाट पाहिली. म्हणून मकर संक्रांती मोक्षद्वार उघडणारा दिवस मानला जातो. शरीर, मन आणि ऊर्जेचं परिवर्तन, विज्ञान आणि योगिक सत्य. सूर्यकिरण सरळ पडतात, शरीरातील तमोगुण कमी होतात, सत्वगुण वाढतो, मन प्रसन्न होते. यामुळे योग, प्राणायाम, सूर्यनमस्कार या साधना या काळात अधिक परिणामकारक ठरतात. तिळगुळ कर्मशुद्धी. तीळ पापक्षालन, गूळ मधुरता. आध्यात्मिक अर्थ, जुनी कटुता जाळा, गोड वाणी स्वीकारा. म्हणूनच तिळगुळ देणं म्हणजे कर्मबंधन सैल करणं. पतंग उडवण्यामागचं रहस्य. पतंग आत्मा, दोर संयम, आकाश परमात्मा. जितका दोर सैल तितका पतंग हरवतो, जितका संयम तितकी उंची. पतंग उडवणं म्हणजे आत्मोन्नतीचा संदेश. मकर संक्रांतीला नक्की काय करावं? सूर्योदयाला तांब्याच्या भांड्यातून अर्घ्य द्यायचं. ओम सूर्याय नमः हे 12 वेळा म्हणायचं. दुपारी तिळाचे दान करायचे, गरिबांना अन्नदान करायचं. संध्याकाळी दीपदान आणि सकारात्मक संकल्प. स्त्रियांसाठी विशेष आध्यात्मिक संदेश. मकर संक्रांतीला सुहागीन स्त्रिया वाण देतात. सौभाग्य वृद्धिंगत होतं, कुटुंबात सकारात्मकता वाढते. ही परंपरा शक्तिपूजनाशी जोडलेली आहे. ज्या दिवशी सूर्य उत्तरायणाला लागतो त्या दिवशी तुम्हीही अंधारातून प्रकाशाकडे वळा. मकर संक्रांती म्हणजे आत्मपरिवर्तन, कर्मशुद्धी आणि मोक्ष मार्गाची पहिली पायरी. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे आम्हाला कळवा. जय सूर्यदेव, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी.